Pundalik वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज असणारा मकर संक्रांतीचा पवित्र असणारा दिवस, सगळ्यात महत्त्वाचा असणारा उत्सव, या निमित्तानं आपणा सर्वांना या मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व तिळगुळ घ्या व गोड बोला. गोड बोलण्याचा आपल्याला संदेश देणारा आणि सर्वांच्यावरती प्रेम माया करायला लावणारा असा हा आपला भारतीय सण अत्यंत महत्त्वाचा आहे. मंडळी, आपले जे सणवार आहेत हे सर्व निसर्ग, कृषी संस्कृती आणि मानवता याच्याशी संलग्न आणि जोडले गेलेले आहेत. मकर संक्रांतीचा जर विचार केला तर पावसाळ्यानंतर येणाऱ्या पिकाचा असणारा हा हंगाम आहे. सर्वजण सुखी असतात, सर्वजण आनंदित असतात आणि आनंद झाल्यानंतर मनुष्य सण उत्सव साजरा करतो. अशा प्रकारचा हा कृषीशी संबंधित आहे. ऋतुमानाचा जर विचार केला तर त्या ठिकाणी हेमंत संपून शिशिर ऋतूला सुरुवात होणारा असा हा ऋतू बदलाचाही उत्सव आहे. सूर्यनारायण आपल्या दक्षिण गोलार्धातून उत्तर गोलार्धाकडे प्रवास करायला सुरुवात करतात, म्हणजे उत्तरायणाचा असा हा समारंभ आहे. कितीतरी अशा संकल्पना या सणाशी जोडलेल्या आहेत. आणि मानवता जर विचार केला तर मनुष्यानं बंधुभावानं जगामध्ये राहिलं पाहिजे, प्रेमानं राहिलं पाहिजे व अंतःकरणात माया आणि मुखामध्ये गोडवा ह्या दोन गोष्टी मनुष्य जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाच्या आहेत. हृदयामध्ये एकमेकाबद्दल प्रेम असलं पाहिजे आणि आपल्या भाषेमध्ये, आपल्या बोलण्यामध्ये हा नेहमी गोडवा असला पाहिजे. म्हणून तिळाची माया आणि गुळाची गोडी असं म्हटलेलं आहे. तेव्हा गोडी ही जी आहे ही कृत्रिम असू नये. कृत्रिम गोडी ही घातक असते. कृत्रिमरित्या गोड बोलणारी माणसं जगामध्ये खूप आहेत आज, पण त्यांचं गोड बोलणं हे स्वार्थासाठी आहे. काहीतरी स्वार्थ आपल्याकडून साधून घेण्याकरता मनुष्य गोड बोलत असतो, पण त्याच्यामध्ये ते खरा गोडवा, त्याचा आनंद येत नाही. म्हणून गोडवा हा हृदयातून असावा, मनातून असावा आणि प्रेमयुक्त असावा. याकरता तिळगुळ घ्या गोड बोला हे आपल्याला संदेश देणारा हा सण आहे. तुकाराम महाराज म्हणतात की या सणामध्ये आपल्या जीवनामध्ये आपण काय साध्य करून घ्यायचं आहे, तर महाराजांनी एका ठिकाणी सांगितलेलं आहे, देव तिळी आला आला, देव तिळी आला, गोडे गोड जीव झाला, गोडे गोड जीव झाला, साधला हा पर्व काळ, साधला हा पर्व काळ. महाराज म्हणतात की देव तिळी आला. तीळ म्हणजे आपलं अंतःकरण आहे आणि गोड ज्याचं नाम आहे, ज्याचं गोड रूप आहे, असा सर्व बाजूनी गोड असणारा, अमृताहुनी गोड असं ज्याचं म्हटलेलं आहे, असा गोड असणारा परमात्मा आपल्या तिळरूपी अंतःकरणामध्ये आल्यानंतर हाच खऱ्या अर्थानं तिळगुळ होतो. आणि हा तिळगुळ आपण खावा, एकमेकांना वाटावा आणि हा संक्रांतीचा पर्वकाळ साध्य करून घ्यावा आणि त्याच्यामध्ये मग अंतःकरणातला जो मळ आहे तो आपोआप निघून जातो आणि अंतःकरण पवित्र होतं. महाराज म्हणतात, पाप पुण्य गेले एका स्नानेची खुंटले. पाप आणि पुण्य हे एका आंघोळीमध्ये माणसाच्या गेलं पाहिजे, अशी आंघोळ माणसानं करावी. अशा स्नानाला फार महत्त्व आहे. आपल्याला आंघोळी म्हणजे फक्त शरीर पाण्याने धुणं, वेगवेगळे साबण लावणं, वेगवेगळे केमिकल्स लावून शरीर धुणं एवढंच आपल्याला माहिती आहे. पण शास्त्रामध्ये 4-5 प्रकारचे स्नान सांगितलेले आहेत. सत्यवचन एक स्नान आहे, भूतदया हे एक स्नान आहे, सर्वाभूती समभाव हे एक स्नान आहे, अखंड भगवंताचं नामचिंतन करत राहणं हे एक स्नान आहे. अशी अंतःकरणाची मनाची स्नानं सांगितलेली आहेत. आणि सरते शेवटी शरीराला धुणं हे लौकिकातलं स्नान सांगितलेलं आहे. तेव्हा अशा सर्व स्नानांचा विचार या निमित्तानं, सणाच्या निमित्तानं संतांनी आपल्या पुढे मांडलेला आहे. आपण यातलं एखादं स्नान जरी आपल्याला करता आलं तरी आपलं जीवन धन्य होईल. ते स्नान या पर्वकाळाच्या निमित्तानं करून आपलं जीवन आपण कृतार्थ करून घ्यावं असा संदेश देणारा हा सण आहे. म्हणून पुन्हा एकदा सर्वांना तिळगुळ घ्या आणि गोड बोला. मंडळी, आपण आजच्या चिंतनाच्या श्लोकाचा आता विचार करू. समर्थांनी आतापर्यंत आपला आराध्य दैवत भगवान श्रीराम याचं अनंत गुणगान केल्यानंतर पुन्हा एकदा समर्थ आपल्या मनाकडे वळतात आणि मनाला बोध करतात. मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थक्कीत होऊनी पाहे, अवज्ञा कदा होय दर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. समर्थ म्हणतात की हे मना, तुला एक प्रार्थना आहे, माझी विनंती आहे. कधी आपल्याला एखाद्याकडून काम आपलं करून घ्यायचं असेल तर त्याला नम्र भाषेमध्ये, मृदू भाषेमध्ये बोलावं, हे समर्थांनी या ठिकाणी आपल्याला शिकवलेलं आहे. मनाला ते कोणत्याही प्रकारे कठोर भाषा वापरत नाहीत, तर प्रार्थना करतो म्हणतात, विनंती करतो म्हणतात. काय विनंती केली की रघुराज थक्कीत होऊनी पाहे. हा भक्तवत्सल असणारा श्रीराम, कनवाळू कृपाळू असणारा श्रीराम, दासाची कधीही उपेक्षा न करणारा असा असणारा हा श्रीराम, या श्रीरामाकडं हे मना तू थक्कीत होऊन <coughs> म्हणजे आश्चर्यचकित होऊन भगवंताकडे तू पाहत राहा असं म्हणतात. आश्चर्यचकित होऊन देवाकडे का पाहावं याचा जर थोडा विचार केला मंडळी तर आपल्या लक्षात असं येतं, आजकाल कोणतीही गोष्ट आपण ऐकली अध्यात्मातली तर आपल्याला मनाला त्याचं आश्चर्य वाटत नाही आणि आश्चर्य न वाटल्यामुळं त्या गोष्टीचं आपल्याला महत्त्व वाटत नाही. आपण सगळं ऐकतो पण ऐकून न ऐकल्यासारखं ऐकतो, म्हणजे ते मनावरती आपल्या बिंबवून घेत नाही. उदाहरणार्थ रावणाचा वध श्रीरामाने केला होय, केला असेल. लंकेवरती सेतू बांधून समुद्रामध्ये दगड तारून श्रीराम लंकेवरती वानरासहित चालून गेले, गेले होय, गेले असतील. म्हणजे भगवंताच्या ज्या लीला आहेत त्या लीला ऐकत असताना आपल्याला त्याच्यामध्ये मनामध्ये पहिल्यांदा आश्चर्य वाटलं पाहिजे आणि आश्चर्य ज्याच्याबद्दल वाटतं त्याच्याबद्दल कुतूहल जागृत होतं आणि कुतूहलातून मग मन आपलं त्या गोष्टीकडे केंद्रित होत असतं. असा मानसशास्त्राचा नियम आहे. म्हणून देवाची संतांची चरित्र ऐकताना आपल्या मनामध्ये आश्चर्यभाव सुरुवातीला असायला पाहिजे. संतांची चरित्र कोणतीही तुम्ही ऐका. म्हणून आजकाल कीर्तनामध्ये किंवा प्रवचन व्याख्यानामध्ये श्रोत्यांना रस का वाटत नाही, गोडी का वाटत नाही, तर मनावरती घेऊन ते ऐकत नाही. म्हणजे त्याबद्दलचा आश्चर्यभाव जो आहे तो मनामध्ये धारण करत नाहीत. मग नळी फुंकले सोनारे आणि इकडून तिकडे गेले वारे, असं श्रवणाचा त्या ठिकाणी उपयोग काही होत नाही, ते वाया जातं केलेलं श्रवण, केलेलं कीर्तन, केलेलं प्रवचन. म्हणून समर्थ आपल्याला फार महत्त्वाचा या ठिकाणी एक बोध करतात की बाबा रे, भगवंताचे चरित्र ऐकत असताना, भगवंताच्या लीला श्रवण करत असताना त्या आश्चर्यभावानं पहिल्यांदा त्याच्याकडे बघ. अरे बापरे, हे असं कसं काय शक्य आहे, हे देव होता म्हणूनच शक्य झालं बरं का, सामान्य मनुष्याचं हे काम नाही, असा मनामध्ये भाव असावा. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने गोवर्धन उचलला, बापरे केवढा मोठा गोवर्धन देवाने कसा उचलला असेल, असं आश्चर्य वाटावं आणि मग त्याच्याबद्दलचा असणारा देवत्वाचा भाव आपल्या मनामध्ये निर्माण व्हावा. असं ज्या वेळेला होतं त्यावेळेला भगवंताच्या ठिकाणी आपला अंतःकरण स्थिर होण्याकरता त्याची मदत होत असते. म्हणून समर्थ म्हणतात, रघुनाथ थक्कीत हो, रघुराज थक्कीत होऊनी पाहे. अशा आश्चर्यभावानं भगवंताकडे तू पहिल्यांदा बघायला शिक आणि असं जर केलंस तर त्याला आणखीन असणारा तुझा जो काही असणारा हेतू आहे, म्हणजे भगवंताच्या ठिकाणी स्थिर होण्याचा तुझं जे काही असणारा संकल्प आहे तो तुला पूर्ण करता येईल. म्हणून हे म्हणा, अवज्ञा कदा हो यदर्थी न कीजे, या बाबतीत या संदर्भात माझी अवज्ञा तू कधीही करू नकोस असं मनाला सांगतात. म्हणजे माझी आज्ञा पाळ. म्हणजे पहिल्या ओळीमध्ये प्रार्थना असं म्हटलेलं आहे आणि दुसऱ्या ओळीमध्ये लगेच आज्ञेपर्यंत येतात समर्थ. ही तर महत्वाची किल्ली आहे.
सुरुवातीला नम्र बोलून त्याला आपलं वश करून घ्यायचं आणि ते आपल्याला वश झाल्यानंतर मग त्याच्यावर आपलं प्रभुत्व गाजवायचं. हे शाण्या माणसाचं, चतुर माणसाचं लक्षण आहे. सुरुवातीला प्रार्थना करून आपलंसं करून घेतलं पाहिजे आणि तो एकदा आपलासा झाला की मग त्याच्यावर आपलं प्रभुत्व गाजवलं पाहिजे. तसं समर्थ इथं दुसऱ्या ओळीमध्ये आपल्या मनावरती प्रभुत्व गाजवतात आणि म्हणतात, हे मना, मी तुला आज्ञा करतोय बरं का, ही आज्ञा कधीही उल्लंघन करू नकोस, ही आज्ञा कधीही मोडू नकोस. म्हणून अवज्ञा कदा हो यदर्थी न कीजे, याबद्दल अवज्ञा कधी करू नकोस असं समर्थ त्याला ठणकावून सांगतात. कोणती अवज्ञा करू नकोस? तर या राघवाच्या ठिकाणी तो अखंड वस्ती कर, श्रीराम स्वरूपाच्या ठिकाणी तुझा आणखीन त्या ठिकाणी तू अशा प्रकारचं वास्तव्य कर म्हणतात. मन एका ठिकाणी कुठेही वास्तव्य करत नाही, मन चंचल आहे, मन अस्थिर अशा प्रकारचं आहे, पण ते स्थिर होण्याकरता या गोष्टींची आवश्यकता आहे. तुकाराम महाराज सुद्धा आपल्या मनाला सांगताना असं म्हणतात की मना तेथे धाव घेई राहे विठोबाचे पायी. भगवंताच्या स्वरूपाच्या ठिकाणी तू स्थिर राहा असं मनाला तुकाराम महाराजांनी सांगितलं. त्याच पद्धतीनं समर्थ या ठिकाणी आपल्याला असं म्हणतात की सदा मना सज्जना राघवी वस्ती कीजे, रामाच्या ठिकाणी तू वस्ती कर, म्हणजे रामाला स्थिर अंतःकरणामध्ये धरून तू राहा, तर त्या ठिकाणी तुला सुखाला कोणतीही कमतरता पडणार नाही, सतत आनंद तुझ्या जीवनामध्ये प्राप्त होईल. अशा प्रकारचा बोध समर्थांनी आपल्या मनाच्या निमित्तानं तुम्हाला आणि मला मंडळी या श्लोकाद्वारे केलेला आहे. तेव्हा तो आपल्या आचरणात आणून आपण दिव्यत्वाकडे जाण्याचा जरूर आपण प्रयत्न केला पाहिजे. तेव्हा हे मंडळी चिंतन कसं वाटलं ते आपण जरूर कळवा. आपण चॅनलवरती जर नवीन आले असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व इतरांच्यापर्यंत चॅनल शेअर करा. भेटूया मंडळी पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.